नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा कुरकुरीत आणि टेस्टी अशी भेंडी फ्राय. बघा हे बघा मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे बघा, शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी भेंडी माझ्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला इथे कुरकुरीत आणि टेस्टी अशी भेंडी फ्राय करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत. हे बघा भेंडी अशी चांगली हिरवीगार ताजी बघून घ्यायची आहेत. आणि हे बघा कोवळी किंवा जून आपल्याला कसं कळणार, हे बघा हे टोक आहे ना मोडायचं, टोक लगेच मोडलं ना की समजायचं ही भेंडी कवळी आहेत. मग तीच क कवळी भेंडी आपण घ्यायची आहेत. त्यासाठी जून भेंडी अजिबात वापरायची नाही आहे. त्यासाठी बघा आपल्याला भेंडी अशी ना चांगली कट करून घ्यायची आहे ती बघा. त्यासाठी त्याचा देठ आपण काढून टाकायचा. हे टोक तर मी अगोदर पहिल्यांदाच मोडलेलं होतं. आणि इथे असे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. हे बघा असे दोन भाग करून घ्यायचे अगोदर. हे बघा आणि बघा जास्त याच्यामध्ये बिया नाही, जर बिया जास्त मोठ्या मोठ्या असतील नाही दिसत असतील तुम्हाला, बिया जास्त मोठ्या असतील तर तुम्ही या चार भाग करून आहे ना त्याच्या बिया काढून दाखवायच्या. तुम्हाला बिया पण मी काढून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल बिया कशा काढायच्या. तुम्ही अशा बोटाच्या साहाय्याने पण काढू शकता बिया, किंवा चमच्याने किंवा असं. हे बघा सहज निघतात हे बघा अशा बिया. तर काय काय लोक बिया खात नाहीत ना आतमधल्या, ह्या तर बिया एकदम कारण कोवळी असल्यामुळे बिया एकदमच कोवळ्या आहेत आतमधल्या. मोठ्या जाड बिया असतील तर ते काढून टाकायचे आहे बघा. हे पहा बी न बी तुम्हाला कशी काढायची ती तुम्हाला दाखवली. आता जर समजा मोठी भेंडी असेल एकदम मोठ्या तर त्याचे काय करायचे, दोन भाग करायचे आपण मोठ्या भेंडीचे. हे बघ अगोदर टोक मी कट केलाय तर त्याचे असे दोन भाग करायचे हे बघा असे. आणि हे मध्ये असा कट घ्यायचा आणि चार कट असे लावायचे. हे बघा चार पाच सहा कट तुम्ही लावू शकता. हे बघा असे कट लावून घ्यायचे आपल्याला, तीन चार पाच सहा कट तुम्हाला जसं पातळ. हे बघा हे बिया पण अशा सहज निघतात. आता मी तुम्हाला ना चाकूने पण बिया काढून दाखवते. चाकूने पण आपण या बिया काढू शकतो. हे बघा या अशा बिया आहेत ना, या चाकूने पण अशा निघतात, सहज निघतात या बिया. हे बघा अशा बिया काढून टाकल्या मी सर्व, अशा निघतात बिया. अशी मी आता सर्व भेंडी कट करून घेते आहे. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व भेंडी कापून घेतलेली आहे. आता सर्वात प्रथम आपण बघा इथे तीन चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालूया. दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय.
लाल तिखट घेतले मी एक चमचा, हळद घेतली आहे मी इथे पाव चमचा, धना पावडर घालूया आपण अर्धा चमचा, गरम मसाला घालू घालूया आपण पाव चमचा इथे. हे पा पीठ आणि मसाले घालून आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं असं कोट करून घ्यायचं आहे त्या भेंडीला. अगोदर आपण मीठ घालायचं नाही आहे, आपण नंतर मीठ घालायचं आहे. हे पहा सर्व मिक्स करून झाल्यानंतर पीठ आणि सर्व मसाले आता आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता आपण लिंबाचा रस टाकायचा आहे त्यामध्ये. हे पहा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आपण. हे पहा अर्ध्या लिंबाचा मी रस टाकलेला आहे त्यामध्ये, मोठं लिंब होतं ते, त्या अर्ध्या लिंबाचा मी रस टाकलाय. आता बघा इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये कढई गरम करत ठेवली आहे. आता कढईमध्ये मी तेल घालून घेते. हे पहा तेल तापलेलं आहे. तेल तापल्याशिवाय आपण त्यामध्ये ही भेंडी टाकायची नाहीये आणि थोडी थोडी करून टाकायची बघा भेंडी. हे पहा असं आपण खाली वरती असं करायचं, म्हणजे जरा असं परतून घ्यायचं. हे बघा दोन ते तीन मिनिटांनी. हे बघा आता दोन ते तीन मिनिटांनी आपण असं परतून घेतल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता आपण परत दुसऱ्या वेळेस तसेच घालून घ्यायचे आहे. जास्त आपण ना एकदम गर्दी नाही करायची बघा, थोडे थोडे घालायचे, कारण एकदम जास्त गर्दी केली ना तर ते नरम पडणार. हे पहा अशा पद्धतीने आपली कुरकुरीत भेंडी सर्व फ्राय करून झालेली आहे. शेवटची फेरी होती, आता मी गॅस बंद केलाय, आता मी काढून घेते. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पहा तुम्हाला दिसत असेल, दाखवते तुम्हाला. हे बघा आवाज बघत असाल तुम्ही, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे भेंडी फ्राय एकदम. माझं जर तुम्हाला कुरकुरीत आणि टेस्टी हा भेंडी फ्राय रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.